नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. घड्याळ चिन्हामुळे गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे दुसऱ्या चिन्हाचा विचार का करत नाही अशी महत्त्वाची टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. पक्षाने चिन्हाबाबत निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने याचिका दाखल केली. या याचिकेवरती आता अठरा मार्चला सुनावणी होणार आहे. अजित पवार गट घड्याळ चिन्ह सोडून दुसरं चिन्ह का वापरत नाही असा सवाल आता सर्वोच्च न्यायालयाने केला आहे. या चिन्हामुळे गोंधळ होऊ शकते, त्यामुळे दुसऱ्या चिन्हाचा विचार का करत नाही अशी महत्त्वाची टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे. अहमदनगर जिल्ह्याच्या नावात आता बदल झाला आहे. अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून महाराष्ट्रातील अहिल्यानगर असा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. अठराव्या शतकातील मराठा राणी अहिल्याबाई होळकर यांच्या नावावरून अहमदनगरचे अहिल्यानगर असं नामकरण करण्याच्या प्रस्तावाला महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. महाराष्ट्रातील औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव करण्यात आल्यानं अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलण्याची भाजपाची मागणी आहे. आता एक महत्त्वपूर्ण बातमी येत आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना पुण्यातील भारतीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बुधवारी रात्रीपासून त्यांच्यावरती ताप आणि छातीत जंतुसंसर्ग झाल्याने उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे. सध्या परिस्थिती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. डॉक्टरांचं एक पथक त्यांच्या प्रकृतीवरती सतत लक्ष ठेवून आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. भारताच्या राष्ट्रपती म्हणून काम करणाऱ्या पहिला महिला म्हणून प्रतिभाताई पाटील यांनी इतिहास रचला आहे. वळूया पुढील बातमीकडे. भारत जोडो न्याय यात्रेचे पाच न्यायस्तंभ आहेत व चौदा जानेवारीपासून आतापर्यंत शेतकरी न्याय, युवा न्याय, भागीदारी न्याय व महिला न्याय गॅरंटी जाहीर केल्या आहेत. ही गॅरंटी एका व्यक्तीची नाही तर काँग्रेस पक्षाची आहे. राजकीय शब्दकोशात गॅरंटी हा शब्द वापरणारा देशातील पहिला व्यक्ती म्हणजे राहुल गांधी आहेत. परंतु आज दररोज मोदी गॅरंटी, मोदी की गॅरंटी यावर भाजपाला भर द्यावा लागत आहे असा हल्लाबोल जयराम रमेश यांनी केला आहे. भाजप व आर एस एसचे लोक भावाभावामध्ये भांडणं लावत आहेत. एका राज्याला दुसऱ्या राज्याविरुद्ध लढवत आहेत. एका जातीला दुसऱ्या जातीविरोधात तर एका धर्माला दुसऱ्या धर्माविरोधात लढवत आहेत. देशात आर एस एसचे कट्टरपंथी लोक द्वेष पसरत आहेत असा आरोप करत नफरतच्या या बाजारात मोहब्बतची दुकान सुरू करत भारत जोडो न्याय यात्रा काढली असल्याचं खासदार राहुल गांधी यांनी सांगितलं आहे. राजधानी दिल्लीप्रमाणेच भाजपाने मुंबईत लोकसभा निवडणुकीतील उमेदवार निश्चित करताना धक्कातंत्राचा अवलंब केला आहे. गोपाळ शेट्टी, मनोज कोटक या दोन खासदारांना उमेदवारी नाकारण्यात आली तर पूनम महाजन यांच्या उमेदवारीस अद्यापही निर्णय दिला नाही. मुंबईत भाजपाचे तीन खासदार आहेत. उत्तर मुंबईचे गोपाळ शेट्टी आणि ईशान्य मुंबईचे मनोज कोटक यांना पक्षाने उमेदवारी नाकारली आहे. उत्तर मध्यच्या पूनम महाजन यांच्या उमेदवारीचा निर्णय देखील अद्यापही झाला नाही.
बातमी येत आहे दिल्लीतून. गुरुवारी दिल्लीतील रामलीला मैदानावरती किसान मजदूर महासंघ आयोजित करण्यासाठी पोलिसांनी शेतकऱ्यांना आता परवानगी दिली आहे. मात्र केवळ पाच हजार लोकांनी हजेरी लावावी, ट्रॅक्टर आणू नये आणि रॅली काढू नये अशा अटी देखील घालण्यात आल्या आहेत. सुरक्षा दलाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. किसान महापंचायतीच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी गुरुवारी दिल्लीतून जाणाऱ्या शहरवासियांना पर्यायी मार्गाने जाण्याचा सल्ला देखील दिला आहे. वळूया पुढील बातमीकडे. भाजपाच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातील वीस जागांचा समावेश आहे. यामध्ये अमरावती मतदारसंघाच्या नवनीत राणा यांनी हनुमान चालिसाचे पठण केले तरी यादीत नाव नाही. या यादीत महाराष्ट्रातील पाच महिलांचा समावेश आहे. बीडमधून पंकजा मुंडे तर जळगावमध्ये आमदार स्मिता वाघ, दिंडोरीच्या खासदार आणि केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार तसेच नंदुरबारच्या खासदार हिना गावित तर रावेर लोकसभा मतदारसंघात खासदार रक्षा खडसे यांच्या नावाचा समावेश आहे. यानंतर वळूया पुढील बातमीकडे. पोलीस पाटलांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यभरातील पोलीस पाटलांच्या पगारात वाढ करण्यात आली असून आता त्यांना पगार पंधरा हजार रुपयावरती करण्यात आला आहे. आतापर्यंत पोलीस पाटलांचा सहा हजार पाचशे रुपये पगार प्रति महिना मिळत होता. हा निर्णय झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्या पोलीस पाटलांची अडतीस हजार सातशे पंचवीस पदे असून मानधनात वाढ केल्यास तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्च वाढेल. या खर्चाचीही मान्यता देण्यात आली आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा दुपारनंतर नाशिक शहरात येणार आहे. या निमित्तानं नाशिक शहरात राहुल गांधी यांच्या स्वागताचे मोठमोठे बॅनर्स काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी लावले आहेत. यावेळी राहुल गांधी यांचा द्वारका ते शालीमार असा दीड किलोमीटरचा रोड शो देखील पार पडणार आहे. त्यात त्यांचे चौका चौकामध्ये स्वागत करण्यात येणार आहे. शालीमार परिसरात असलेल्या ठाकरे गटांच्या शिवसेनेच्या वतीनं देखील फटाक्यांच्या आतिषबाजीत ढोल ताशासह फुलांचा वर्षाव करून राहुल गांधी यांचं स्वागत करण्यात येणार आहे. शालीमार परिसरात असलेल्या इंदिरा गांधी यांच्या पुतळ्यास दर्शन घेऊन चौक सभा देखील या ठिकाणी घेण्यात येणार आहे. महाविकास आघाडी ही संघटित आहे, आम्ही सर्व एकच आहोत आणि म्हणूनच राहुल गांधी यांच्या चांदवडच्या सभेत महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकाच व्यासपीठावरती असतील. शिवसेना ठाकरे गट नाशकातही गांधी यांचं जोरदार स्वागत करेल अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. खासदार राऊत यांनी चांदवडला रवाना होण्यापूर्वी पत्रकारांशी संवाद साधला.
धुळे, आज ते चांदवडला चांदवडला शेतकरी मेळावा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा भारत जोडो न्याय यात्रा आणि चांदवड येथील शेतकरी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार चांदवडकडे रवाना झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेना खासदार संजय राऊत हेही पवारांच्या सोबत आहेत. नांदेड लोकसभाची पुनश्च उमेदवारी जाहीर होताच धर्माबाद येथील पानसरे चौकामध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी दिनांक तेरा बुधवारी रोजी सकाळी जोरदार आतिषबाजी आणि घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवारीबद्दल संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यातच खासदार अशोकराव चव्हाण यांनी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई सौ मिनल यांना उमेदवारी मिळण्यासाठी ताकद वापरत असल्याची जिल्ह्यात जोरदार चर्चा होती. त्यातच सौ मिनल खतगावकर यांनी संभाजीनगर येथे अमित शहा यांची भेट घेतल्याने त्यांनाच उमेदवारी निश्चित असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली होती. मात्र खासदार चिखलीकर हे निश्चिंत होते. त्यांचे समर्थकही साहेबांनाच उमेदवारी असल्याचे ठामपणे सांगत होते आणि आज जाहीर झालेल्या उमेदवाराच्या यादीत त्यांचे नाव जाहीर झाल्याने जिल्ह्यातील समर्थकांत आनंदाला पारावार राहिलेला नाही. धर्माबाद येथील भाजपचे खंदे समर्थक खासदार चिखलीकरांनाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रभू श्री रामचंद्रांकडे प्रार्थना करीत होते. प्रभू श्रीरामांचा शेवटी आशीर्वाद मिळालाच. धर्माबाद शहरामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी, घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे आणि भाजपा कार्यकर्ते शिवराज पाटील गाडीवान, सनित शेठ शंकरवार, साईनाथ स्वामी, संजय पवार, अशोक पाटील वडजे, लक्ष्मण वडनावर, सतीश पाटील शिंदे, ललेश पाटील, नानक सिंग ढिल्लो, सज्जन गड्डोल, अमित मुंदडा आणि सर्व कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.